जालन्यात बँक अधिकाऱ्याच्या जाचाला कंटाळून तरुणाची आत्महत्या. जिल्ह्यातील अंबड तालुक्यातल्या करंजळा येथील घटना. कृष्णा विनायक आमटे असं या मयत तरुणाचं नाव. जालन्यात बँक अधिकाऱ्याच्या जाचाला कंटाळून एका युवकानं आत्महत्या केल्याची घटना जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यात करंजळा इथं घडली आहे. कृष्णा विनायक आमटे असं या मयत तरुणाचं नाव आहे. एसबीआय बँक मॅनेजरनं सक्त कर्ज वसुलीसाठी वारंवार फोन करून तगादा लावला असल्यानं कृष्णाने आत्महत्या केली असल्याचा आरोप नातेवाईकांकडून करण्यात येतोय. दरम्यान करंजाळा येथील गावकरी गोदी पोलीस ठाण्यात दाखल झाले असून बँक अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात येते आहे. जोपर्यंत गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत मृतदेह घेऊन जाणार नाही अशी आक्रमक भूमिका गावकऱ्यांनी घेतली आहे.
या ठिकाणी आमचे बंधू कृष्णा विनायक आमटे यांचा बँकेवाल्याच्या जाचक त्रासाला कंटाळून यांनी आत्महत्या केलेली आहे आणि पोलीस स्टेशनवाले जोपर्यंत हे गुन्हा दाखल करीत नाही तोपर्यंत आम्ही ही डेड बॉडी इथून हलवणार नाही. आमची यांना प्रशासनाला एकच विनंती, यांनी आपल्या बँकेचे मॅनेजर गोविंद शिंदे आणि सोनार वैभव दहिवाळ यांच्यावर जोपर्यंत गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत आम्ही इथून ही डेड बॉडी इथून हलवणार नाही.
संदर्भित घटना ही दिनांक 8 डिसेंबर 2024 वार रविवारी दुपारी 3 वाजता घडली आहे.